पोलीस आयुक्तांनी बडी दर्गा येथे अर्पण केली चादर. Nashik शहराचे पोलीस आयुक्त म्हणून संदीप कर्णिक यांनी पदाची सूत्रे नुकतीच स्वीकारली. Nashik ही धार्मिक, ऐतिहासिक, पौराणिक आणि औद्योगिक नगरी आहे. तिची ख्याती जगभर पसरलेली आहे. येथील प्रत्येक धार्मिक, आध्यात्मिक स्थळाचे वेगवेगळे महत्त्व आहे. ती अनेकांची श्रद्धास्थाने आहेत. त्या अनुषंगाने शहराच्या नवनियुक्त पोलीस आयुक्तांनी धार्मिक स्थळांना भेटी देणे, त्यांची माहिती घेणे, सर्व धर्म समभाव जपणे, राष्ट्रीय एकात्मता जपणे याला प्राधान्य दिले आहे. नुकतेच त्यांनी जुने Nashik परिसरातील बडी दर्ग्याला भेट दिली. त्या ठिकाणी सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान हजरत सय्यद सादिक शाह हुसेनी बाबा यांच्या दर्ग्यावर चादर अर्पण करून सर्वत्र सुख, समृद्धी, शांती नांदावी यासाठी प्रार्थना केली. याप्रसंगी शहरे खतीब यांच्यासह मुस्लिम धर्मगुरू, समाजबांधव, दरगाह कमिटीचे सदस्य उपस्थित होते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी चादर अर्पण करून दर्शन घेतले. त्यानंतर फातेहा पठण करून देशात शांततेसाठी दुवा करण्यात आली. दर्शन घेतल्यानंतर मुस्लिम समाजातर्फे आणि दरगाह कमिटीतर्फे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरण कुमार चव्हाण, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी पोलीस आयुक्तांनी आपल्या भावना प्रसारमाध्यमांकडे व्यक्त केल्या.
Nashik शहर या ठिकाणी अ, बडी दर्गा या ठिकाणी व्हिजिट करून अ, आणि दर्शन घेऊन आणि त्या ठिकाणी चादर अ, चढवून अ, अतिशय प्रसन्न वाटलेलं आहे. या ठिकाणचे आशीर्वाद अ, घेऊन अ, पोलीस विभागासाठी तसेच सर्व Nashik अ, येथील अ, नाशिककरांसाठी आणि अ, शेरे खतीब आणि त्यांचे सर्व कमिटी तसेच या ठिकाणचे सर्व बंधू भगिनी यांनी ज्या प्रकारचं अ, स्वागत केलेलं आहे त्याबद्दल त्या सगळ्यांचे अ, खूप धन्यवाद. आणि या अ, अ, बडी दर्गा याचे जे दुवा आहेत आणि आशीर्वाद आहे हे आप- आम्हाला आणि आपल्या सगळ्यांना अ, सगळ्यांचं सुख समृद्धी खुशाली आपल्या पूर्ण वर्षभर राहतील अशी शुभकामना करतो.
AB News साठी प्रमोद रहाणे, Nashik.